नमस्कार मित्रांनो, आता आपण आज हिरवी मिरची चटणी करणार आहोत. बघा, हिरवी कंट्री बस स्किप करू नका. आता आधी मिरच्या नकलून घेऊया. जाऊ तुम्हाला मिरच्या एवढ्या घेते त्या एक पाव किलो असते त्या. हे देठं काढून घेऊया. कढई गरम करा ठेवली आहे आणि गॅस मंद आचेवर चालू आहे. तर आधी आपण मिरच्या नकलून घेऊया. पहिल्या मिरच्या पर चांगला परतून घेऊया मिरच्या पहिला, नंतर थोडं तेल टाकूया. थोडा गॅस मोठा करू आणि आपल्या मिरच्या सगळ्या चांगल्या भाजल्या पाहिजे. आणि आपण जे लसूण सोलले ना, एक लसूण आहे, लसूण आपण वरून टाकणार आहोत चटणी काढताना त्या टायमाला. हे आपण लसूण काय आपण तळून घ्यायचं नाही. व आता मिरच्या चांगल्या भाजलेल्या एक बाजूला जाऊ तुम्हाला. कशी भाजली अशी असं सगळ्या बाजूनी भाजून घ्यायच्या. आणि काय करायचं, वरच्यावर हलवायचं मिरच्या, म्हणजे खाट उडणार नाही. आता खाट उडला असं वाटलं तर आपण त्यावर तेल ॲड करूया. आता मिरच्या चांगल्या परतून घेऊया पहिला आपण. चांगल्या आता आवाज आला जातो तुम्हाला. तर थोडं तेल ॲड करूया. कसा होईल बस चालेल करावा आणि थोडासा हलवून घेऊया. आणि गॅस बारीक इकडे बंद करू गॅस, असं हलवूया. मिरच्या चांगल्या भाजल्या बघा. आता काढून आपण मिक्सरमधून काय काढणार नाव, त्यात भत्ता आहे, भत्त्याने आपण बारीक करणार आहोत. चला बघू आता कसं हा भत्ता. आता मिरच्या काढू ह्यात ना. मिरच्या बघा चांगल्या भाजल्या त्या, तुमच्या पकडा पोळत नाही. असं भत्त्यात ॲड करायचं एक एक मिरची. मित्रांनो, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. कसं मित्रांनो, गरम गरम ह्यात काढलं ना लवकर बारीक होत आहे. बाबा कशी निघाली चांगली.
आपण जे लसूण सोललं होतं ना, ते लसूण काय आपण तळून किंवा भाजून घेतलं नाही, कच्चं लसूणाचं आपण त्यात ॲड करूया, कारण चांगला कच्चा लसूणाचा वास आणि ह्याला मिरचीला लागतंय. चला, तुम्ही म्हणलं असेल सगळं घातलं पण ह्यात मीठ घातलं नाही. मीठ आपण ह्या एवढं घालूया, तर तुम्हाला मीठ किती घ्यायचं काय, प्रमाण किती काय. फायनल मीठ आले. मिठाचं प्रमाण एवढं मीठ बस झालं आपल्याला, पण जास्त होईल, थोडं कमी करूया. आता ही याचा कांदा आपण थोडा कुट्टा आपण जरा ॲड करूया, जेणेकरून तर तिखटपणा कमी लागेल. मिक्स करून घेऊ सगळं व्यवस्थित जरा. थोडं तेल टाकून आपण चटणी काढली ना, थोडं थोडी फोडणी देऊया, म्हणजे जरा तिखटपणा कमी होईल. परतून घेऊया ह्याला चांगलं. हे करून ते आपण तेल टाकलो ना, ती वेस्ट जाणार नाही. बघा तुम्ही चटणी कसं झाली. चला, चांगले परतले, काढून घेऊया.
हा.
लाटणं
हा. काय घातलं?
आणि बस.
कुठं घातलाय?